आळसाने तुमचा कुंभकर्ण केलेला आहे का? आणि आळसाच्या ह्या गुलामगिरीतून जर तुम्हाला सुटका हवी आहे का? जर तुम्हाला सुटका हवी आहे ना मित्रांनो, तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण की आपलं आयुष्य एक एक दिवस, एक एक महिना, एक एक वर्ष निघून चाललेलं आहे. मित्रांनो, आपल्याला असं वाटतं की खूप काही करावं लागेल मला, माझ्यामध्ये खूप बदल घडवून आणावे लागतील, मला खूप काही करावं लागेल. नाही मित्रांनो, तुम्ही जर रोज फक्त 1%, किती, ओनली 1% चेंज जर तुमच्या स्वतःमध्ये आणायला सुरुवात केली तर वर्षभरात तुम्ही ह्या चार्टमध्ये बघू शकाल की 37 पट, 37 पट, 37% नाही मित्रांनो, 37 पट तुम्ही आपल्यामध्ये स्वतःमध्ये आपण बदल घडवून आणू शकतो. इतकं पॉवरफुल आहे स्मॉल स्मॉल स्टेप्स. आणि आज आपण काही अतिशय महत्वाचे स्मॉल स्मॉल स्टेप्स घेऊन कसं आपण आळसावरती मात करू शकतो आणि कसं आपण आपलं जीवन बदलू शकतो त्याच्याबद्दल हा आपण ह्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत, डिस्कस करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काही पॉइंट जे माझे स्पेशली माझे फेवरेट आहेत ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे yogesh shah आणि मी लाईफ अँड mindset कोच आहे. मित्रांनो, इनफॅक्ट मी याच्यावरती वर्कशॉप घेतो 1.5 तासाचं आणि त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आपण डिस्कस करतो. त्याच्यामध्ये आपण आपली स्वतःची सेल्फ कॉन्फिडन्स कसा वाढवू शकतो. आपण बऱ्याच वेळा स्ट्रेस, एन्झायटी, काही लोक तर डिप्रेशनमध्ये असतात आणि ताणतणाव आणि लेझिनेस किंवा आपण स्वतः प्रोक्रॅस्टिनेशन म्हणजे चाल ढकल करत राहणं, ह्याच्यावरती मित्रांनो मी एक वर्कशॉप घेतो की आपण आपल्या लाईफमध्ये कसं इम्प्रुव्हमेंट आणू शकतो आणि स्वतःचा कॉन्फिडन्स कसा वाढवू शकतो. आणि कॉन्फिडन्स जर आपला जर वाढला मित्रांनो, आपले पीपल स्किल्स, आपले सॉफ्ट स्किल्स कसे वाढवू शकतो जेणेकरून आपण आपल्या लाईफमध्ये आणि करिअरमध्ये ग्रोथ आणू शकतो. तर ते वर्कशॉप तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. इथं जरूर तुम्ही कॉमेंट्समध्ये एक काम करा, कॉमेंट्समध्ये तुम्ही YES yes लिहा, मी तुम्हाला त्याची लिंक पाठवेल. तुम्ही त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हा, तिथं तुम्हाला सगळे अपडेट मिळतील. तर मित्रांनो, आज नहीं, आज नहीं तो कल, कल नहीं तो परसों, इतनी क्या जल्दी है, जीना है बरसों. म्हणजे काय, आज नाही तर उद्या करू, उद्या नाही तर परवा करू, एवढी काय जल्दी आहे, घाई आहे, आयुष्य भरपूर मोठं आहे मित्रांनो. पण आपण 1000-2000 वर्षासाठी इथं आलेलो नाहीये. आपल्याला तसं बघायला गेलं तर फार मोठा स्पॅन नाही. पहिले 20-22 वर्ष आपले लहानपण शाळा कॉलेजमध्ये निघून जातात, नंतरचे 60 नंतरचे वर्ष हे आपले म्हातारपणात आणि बऱ्याच वेळा खूप लोकांना आजारपणामध्ये वगैरे वगैरे निघून जातात. म्हणजे मध्ये 25-30 वर्षांचा, 40 वर्षाचा एक स्पॅन आहे ज्याच्यामध्ये आपल्याला बऱ्याचशा लाईफमध्ये गोष्टी अचीव करायच्यात. तसा तो बघायला गेला तर फार मोठा स्पॅन नाहीये हा.
त्यामुळं आणि आपल्या आणि सक्सेसच्या मध्ये जर कोणी असेल तर तो आहे ह्या लेझिनेस, आळस, प्रोक्रॅस्टिनेशन, उद्या करू आणि या उद्या करूला नंतर बघू, ह्याला जर रामराम करायचं असेल आणि जर आपल्याला आपली स्वप्न पूर्ण करायचे असतील तर मित्रांनो हा व्हिडिओ जरूर पहा, शेवटपर्यंत पहा. आता पहिला पॉइंट आहे तो म्हणजे की बऱ्याच वेळा आपल्याला माहिती आहे की ही गोष्ट करणं फार इम्पॉर्टंट आहे, पण बऱ्याच वेळा आळस येतो. सकाळी समजा आपल्याला उठून व्यायामाला जायचंय किंवा पळायला जायचंय किंवा एक्सरसाइज करायची, वॉकिंग करायचं, जिमला जायचंय, कंटाळा येतो. लगेच म्हणायला सुरुवात करा 1 2 3 4 5 आणि इमिजिएटली बेडवरून खाली उतरा. कारण की तुम्ही जर विचार करायला लागले ना तर तुम्ही मग नाही उतरू शकणार. लगेच मनात 1 2 3 4 5 आणि इमिजिएटली ऍक्शन, उतरा खाली. तुम्ही एकदा का तो बेडवरून खाली उतरले, तुम्हाला 90% तुम्ही तिथे जिंकले, 90% तुम्ही तिथे जिंकले मित्रांनो. त्याच्यामुळं ही गोष्ट, ही जी ना, हा जो एकदम सिंपल उपाय आहे पण खूप इम्पॅक्टफुल आहे. 1 2 3 4 5 ऍक्शन. ऍक्शन म्हणजे इमिजिएटली ऍक्शन, खाली उतरायचं, विचार नाही करायचा. कारण की तुम्ही विचार केला की आपल्या आतलं निगेटिव्ह माइंड आहे ना, आपल्याला म्हणतो अरे झोप रे, अजून वेळ आहे, घड्याळ बघ किती वेळ आहे अजून ऑफिसला जायला, किंवा जाऊ दे आजचे दिवस झोप, बाहेर पाऊस पडतोय किंवा थंडी खूप आहे वगैरे वगैरे. नो मित्रांनो, इमिजिएटली 1 2 3 4 5 ऍक्शन, खाली उतरा. तर हा पहिला मार्ग झाला. दुसरा आणि महत्वाचा जो एक पॉइंट आहे तो म्हणजे की मल्टीटास्किंग बंद करा. आजकालच्या आपल्या मोबाईल्समध्ये आपण ॲट अ टाइम 3-4 ॲप्लिकेशन्स ओपन करू शकतो आणि बऱ्याचशा गोष्टी करू शकतो. म्हणजे तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये काहीतरी कामाचं पण बघताय, तोपर्यंत साईडला ती मॅच पण चालू आहे, क्रिकेटची मॅच, आणि तुम्ही परत अजून दुसरं पण काहीतरी लॅपटॉपवरती पण काम करताय. आणि हे मल्टीटास्किंगमुळं मित्रांनो कुठलंच काम नीट नाही होत. त्याच्यामुळं त्याच्यापेक्षा आहे ना, focused your 100%, give your 100% to one thing only. एक तुम्हाला जर कुठलंही काम चांगल्या पद्धतीने जर ते अचीव करायचं असेल ना, तर don't try to be multitasker, just focus करा त्या कामावरती. त्याच्या वेळेस मोबाईलचा तो इंटरनेट कनेक्शन बंद करून ठेवा, इंटरनेट त्यावेळेस मोबाईलचं बंद करून ठेवा. कारण की 10-50 वेळा व्हॉट्सअप येणार, 50 ग्रुपमध्ये व्हॉट्सअप येणार, आपण सारखं आपलं लक्ष तिकडे जाणार आणि ते नोटिफिकेशन येणार. बऱ्याचशा अनवॉन्टेड गोष्टींचे जे नोटिफिकेशन आहेत ते बंद करून टाका आणि focus on your work only. त्यावेळेस इंटरनेट लागलं तर मोबाईलमधलं बंद करून टाका. ज्या ते आणि एक तासाभराचा असा एक हे एक तासभर मी फक्त हेच काम करणार, नंतर 5-10 मिनिटाचा ब्रेक घेणार, नंतर परत काम करणार, परत 5 मिनिटाचा ब्रेक घेणार, असं पण तुम्ही करू शकता. त्याच्याने पण आपल्याला आळस पण नाही येणार आणि काम पण खूप होईल आपलं. मित्रांनो, मल्टीटास्किंगमुळं काय होतं, आपल्याला वाटतंय मी खूप कामं करतोय, पण जे सगळी कामं अर्धवट होतात, त्याच्यापेक्षा एक काम कंप्लीट करा, then move on to next thing. तर ही एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे मित्रांनो. तिसरी एक महत्वाची गोष्ट म्हणजे मॉर्निंग रुटीन, की माझं मॉर्निंगचं रुटीन काय आहे ते पहिलं फिक्स करा, की बाबा मी सकाळी किती वाजता उठतो त्याचं पण एक टाइम टेबल ठरवा, की बाबा मी सकाळी 7 वाजता उठतो किंवा 6:30 वाजता उठतो, त्याच्यानंतर मी हे करणार, त्याच्यानंतर मी मेडिटेशन करणार किंवा मी व्यायाम करणार, मी पळायला जाणार, what ever it is, ते एक रुटीन ठेवा. त्याच्यानंतर मग मी इतक्या वाजता ऑफिसला जाणार किंवा कॉलेजला जाणार. एक मॉर्निंग रुटीन असलं पाहिजे, त्याच्यानी आपल्याला एक आपलं पण स्वतःचं एक रुटीन बनतं मित्रांनो, आणि आपलं माइंड पण कन्फ्यूज नाही राहत की आता काय, आता what next. त्याला माहिती आहे उद्या सकाळी उठल्यानंतर ह्या ह्या गोष्टी ऍक्टिव्हेट, ह्या गोष्टी सगळ्या ऍक्टिव्हिटीज आहेत, त्याच्यामुळे माइंडही तुमचं कन्फ्यूज नाही राहणार, त्याला ऑलरेडी माहिती आहे सगळं. तर आपलं एक मॉर्निंग रुटीन असणं अतिशय इम्पॉर्टंट आहे. आणि जर आपल्याला लेझिनेस किंवा आळसावरती किंवा प्रोक्रास्टिनेशनवरती जर आपल्याला कॉन्कर करायचे तर एक मॉर्निंगचं आपलं रुटीन बनवा आणि ते जेवढं शक्य होईल तेवढं फॉलो करायला प्रयत्न करा मित्रांनो. अजून एक महत्वाची गोष्ट ती म्हणजे आपली उद्या काय काम करायचंय मला त्याची टू do list आजच बनवायची. आज रात्री उद्या मला हे ह्या गोष्टी अचीव करायच्यात, उद्या मला ह्या ह्या टास्क माझे कंप्लीट करायचे. पण ते कधी सकाळी उठल्यावरती नाही करायचं, ते आदल्या दिवशी रात्रीच हे काम करायचं की मला उद्या हे कंप्लीट करायचं. आणि ज्यावेळेस ते काम कंप्लीट होईल तुमच्या समोर ते ठेवा, तुमच्या खिशात ठेवा किंवा ती लिस्ट, आणि ज्यावेळेस ते कंप्लीट होईल पेन घ्या आणि त्याने टिक करा, टिक करा. तुम्हाला इतकं इन्स्पायर होईल, इतकं छान वाटेल, कारण की because it आपल्या ब्रेनमध्ये ना असे ज्यावेळेस आपण कामं कंप्लीट करतो, टास्क कंप्लीट करतो, त्याच्यामुळे सर केमिकल्स चांगले फील गुड केमिकल्स रिलीज होत असतात आपल्या ब्रेनमध्ये. आपल्याला डोपामिन्स मिळतं, ते आनंद देतं आपल्याला, मोटिवेट करण्यास आपल्याला मोटिवेट करतं, इन्स्पायर होतो आपण त्यांनी, आपल्याला हॅपीनेसची फिलिंग येते की अरे वा माझं हे काम झालं, त्याचा आनंद आपल्याला मिळत असतो. तर टू do list बनवा आणि टिक करा. कारण की जर नुसतंच आपण मोघम किंवा अनप्लॅन्ड ऍक्टिव्हिटीज, असं म्हणतात ना, unplanned life is not worth living. असं आयुष्य ज्याच्यात प्लॅनिंग नाहीये कुठल्याच प्रकारचं किंवा कुठल्याच प्रकारचं काही काही विचार विनिमय नाही किंवा कुठल्याच थिंकिंग नाहीये, असं अनप्लॅन्ड लाईफ किंवा unprepared life is not worth living. असं आयुष्य जगण्यात काही मतलब पण नाही. तर व्यवस्थितपणे सगळं प्लॅनिंग, मेटिक्युलस प्लॅनिंग असणं महत्वाचं आहे. तर उद्याचं कामची लिस्ट आजच बनवा, टिक करा, तुम्हाला खूप मोटिवेशन मिळेल. त्याच्यानंतर महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे असोसिएशन, संगत. एनर्जेटिक लोकांबरोबर, पॉझिटिव्ह माइंडसेट ज्या लोकांचा आहे अशा लोकांबरोबर तुम्ही राहा. सकाळी समजा त्यांना ते फिरायला जात आहेत तर त्या लोकांबरोबर तुम्ही जा. फिरणारा ग्रुप पकडा किंवा ज्या ग्रुपमध्ये काही ऍक्टिव्हिटी स्पोर्ट्सशी रिलेटेड किंवा योगाशी रिलेटेड, मेडिटेशनशी रिलेटेड असे काही ऍक्टिव्हिटीचे ग्रुप्स असतील तर त्यांच्याबरोबर त्यांना जॉईन करा तुम्ही आणि पॉझिटिव्ह एनर्जेटिक लोकांबरोबर राहा. Because त्याचा आपण जशा लोकांबरोबर राहतो ना तसंच बनतो. असं म्हणतात की तुम्ही आजपासून 5 वर्षानंतर काय असणार आहे हे कशावरती ठरतं माहिती? दोन गोष्टींवरती ठरतं. तुम्ही कुठल्या प्रकारची पुस्तकं वाचताय आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही कोणत्या लोकांच्या संगतीत आहे. तर जर चांगल्या लोकांच्या संगतीत राहू, एनर्जेटिक लोकांच्या, पॉझिटिव्ह थिंकिंगवाले, माइंडसेटवाले जर लोकांच्या आपण संगतीत राहू तर त्यांच्या काही त्या चांगल्या क्वालिटीज आपल्यामध्ये पण येतील automatic. It is very very natural, अगदी म्हणजे नॅचरल गोष्ट ही. तर energetic, surround yourself with a positive people, energetic people, positive thought process असणारी लोक, जे लाईफबद्दल, बिझनेसबद्दल किंवा ग्रोथबद्दल, सक्सेसबद्दल, अचिव्हमेंटबद्दल चांगलं बोलतायत, अशा लोकांचे ग्रुप जॉईन करा, डिस्कशन्स करा. जे दुसऱ्यांबद्दल टीका टिप्पणी करतायत, क्रिटिसाइझम मध्ये वेळ घालवतायत, दुसऱ्या लोकांबद्दल चर्चा करतायत, अशा लोकांपासून लांब राहा. आणि जे लोक स्वतःची हेल्थ किंवा प्रॉस्पेरिटी किंवा अबंडन्स किंवा ग्रोथ ह्याच्याबद्दल बोलतायत अशा लोकांबरोबर असोसिएट करा. कारण की संगतीचा आपल्या लाईफवरती खूप परिणाम होतो. आणि आपण पण आळसातून जर आपण बघून हा माणूस सक्सेसफुल होतोय तर ऑटोमॅटिकली आपल्याला पण तो पूल मिळतो. हा जर तो करू शकतो तर मी पण नक्की करू शकतो. तर तो पूल आपल्याला ज्यावेळेस आपण 10 सक्सेसफुल लोकांबरोबर जाऊ आणि आपण खूप आळशी आहे समजा, आणि तुम्ही जर 10 सक्सेसफुल लोकांच्या ग्रुपमध्ये गेला ना, ऑटोमॅटिकली त्यांची एनर्जी आहे ना तुमच्यामध्ये यायला सुरुवात होईल आणि तुम्हाला पण असं वाटेल की मला पण यांच्यासारखं बनायचं. पण जर तुम्ही खूप एकदम एनर्जेटिक पर्सन आहे, तुम्ही जर 10 एकदम लेझी लोकांमध्ये जाल तर नॅचरली तुमच्यातली ती एनर्जी ड्रेन आउट व्हायला सुरुवात होईल आणि आपण पण त्यांच्यासारखेच बनायला सुरुवात करू. इतका मोठा इम्पॅक्ट या असोसिएशनचा होतो. त्याच्यामुळं आपलं असोसिएशन, आपण लहान मुलांचं बघतो बघा की लहान मुलं कोणाच्या संगतीत आहेत, आपण खूप ध्यान ठेवतो, पण मोठ्या माणसांना पण त्याची तेवढीच गरज आहे, आपण कोणाच्या संगतीत आहोत ते बघण्याची. असोसिएशन मध्ये ला राईट चूज करा मित्र. शेवटचा मुद्दा आहे तो म्हणजे स्वतःशी प्रामाणिक राहा. या जगामध्ये कुणीही येणार नाही आपल्याला हे करण्यासाठी, सक्सेसफुल बनवण्यासाठी. आपल्याला जर सक्सेसफुल बनायचं असेल तर ते आपल्याला स्वतःलाच बनावं लागेल. यस, दुसरे लोक सपोर्ट करतील, गाईड करतील, तुम्हाला आयडिया देतील, पण शेवटी अल्टिमेटली जर आपल्याला ग्रोथ आणायची असेल, सक्सेसफुल बनायचं असेल, तर ते आपल्याला आपल्याला स्वतःलाच बनायचंय. बाकीच्या गोष्टीचा फायदा होईल, पण जर आपण तिथं असू, फाईट करत असू, तर त्या गोष्टींचा फायदा होईल आपल्याला. अदरवाईज जर आपण आळस करून जर झोपून राहिलो, आपण जर ती फाईटच मध्ये जर रिंगणातच नसलो आपण तिथं फाईटमध्ये, तर त्याच्या त्या नॉलेजचा, स्विमिंगची खूप पुस्तकं वाचली, पण जर आपण पाण्यात कधी उतरलोच नाही तर कितीही पुस्तकं वाचून स्विमिंग आयुष्यात कधी आपल्याला जमणार नाहीये. तर आपल्याला स्वतःशी प्रामाणिक राहणं की नाही, मला बदलायचंय, मला चेंज व्हायचंय, मला ग्रोथ आणायची, मला सक्सेसफुल व्हायचंय, मला हेल्दी व्हायचंय, मला फिटनेस आणायची, किंवा मला माझ्या बिझनेसमध्ये ग्रोथ आणायची, किंवा मला कुठल्या एरियामध्ये आपल्याला लाईफमध्ये ग्रोथ आणायची, त्याच्यासाठी आपण स्वतः जबाबदार आहोत. बाकीचे लोक, फॅमिली, मित्र तुम्हाला सपोर्ट करतील, गाईड करतील, पण शेवटी ultimately it is all up to me and you. आपल्या स्वतःवरती आहे. तर डिसिजन आपला स्वतःचा असला पाहिजे. तुम्हाला जर कोण मोठं बनवणार आहे ना, तर तो आरशात जो तुम्हाला माणूस दिसतोय ना, तुम्ही ज्या आरशाच्या समोर उभा राहता ना, जो माणूस तुम्हाला दिसतोय तोच माणूस तुम्हाला मोठं बनवणार आहे, आणि ते म्हणजे आपण स्वतः. बरोबर आहे ना मित्रांनो? तर आळसापासून जर आपल्याला स्वतःचं प्रोटेक्शन करायचं असेल, ह्या गोल आळस नावाच्या ज्या कुंभकर्ण आपल्यामध्ये घुसलाय त्याच्यातून जर बाहेर पडायचं असेल तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी करायला सुरुवात करा. आणि जसं जसं तुम्ही छोट्या थोड्या थोड्या गोष्टी वाचन करायला सुरुवात करा, चांगली पुस्तकं वाचा, मोबाईल सोशल मीडिया थोडा कमी करा. काहीही त्या इंस्टाग्रामनी तुमच्या लाईफमध्ये असं मोठा ट्रान्सफॉर्मेशन होणार नाहीये. फक्त एकच गॅरंटेड होईल, ते म्हणजे तुमचा खूप वेळ वाया जाईल. Reels after reels and video after video. Habits make man. तर चांगल्या हॅबिट्स लावा. आणि माझ्या वर्कशॉपला जर तुम्हाला अटेंड करायचं असेल तर कॉमेंटमध्ये जरूर यस लिहा. आजच्या व्हिडिओमधला कुठला पॉईंट तुम्हाला आवडला कॉमेंटमध्ये मला जरूर कळवा. आणि मित्रांनो, मी एक व्हिडिओ बनवलाय, तो म्हणजे की 10 गोष्टी जर तुम्हाला आपण त्या व्हिडिओचं टॉपिकचं नाव आहे 10 अशा काही गोष्टी की ज्या कळाल्या असत्या तर आयुष्य दहापट सोपं होऊन जाईल, अशा गोष्टी आहेत. तर त्याचे एक लिंक मी तुम्हाला इथं शेअर करतो. तो व्हिडिओ खूप छान आहे, त्याची लिंक मी इथं शेअर करतो. आत्ताच तो व्हिडिओ पहा. पुढच्या वेळेस भेटूयात मित्रांनो.